आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Maharashtra Udayagiri महाविद्यालय उदगीर हिंदी विभाग व बँक ऑफ महाराष्ट्र उदगीर यांच्या संयुक्त विद्यमानाने हिंदी दिनानिमित्त वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. धावडे अमीर अली इस्माईल अली हा विद्यार्थी यशवंत महाविद्यालय वाढोणा बुद्रुक या महाविद्यालयाचा विद्यार्थी विश्व भाषा की और हिंदी के बढ़ते कदम या विषयावर उत्कृष्ट असे वक्तृत्व करून तृतीय क्रमांक पटकावला. ग्रामीण भागातील या विद्यार्थ्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. महाविद्यालयाचे प्राचार्य व्ही बी बिराजदार, दिलदार पठाण, प्राथमिक मुख्याध्यापिका फड, पर्यवेक्षक माने sir, Atul sir, Jagirdar sir, Kendre sir, Umakant Kamble, Sangam Biradar, Khan sir, Pasme sir, Todkar sir, Burse sir, Mulla sir, Dange sir, Ravikiran Kamble, Kumbhar sir, Somase sir, Murkute sir, Rahul Rampurkar, Munde, Suryavanshi Rani, Sontakke Priyanka, महाविद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी त्याचे कौतुक करून यशाचे अभिनंदन केले.